नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा Gavchi por या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलो मुरुडला बीचवर. तर आज बैलगाड्या आहेत त्या बघायसारख्या. आज पूर्ण पलटण नाही बघा, एवढेच आहे. आणि अजून दोघं मागं आहेत, राज आणि साई. नवीन आज ॲड झाला आहे गाव भैया, गावातलाच चेहरा आहे आपल्या. तेव्हा तिकडं पब्लिक आहे सगळी. आपण बराच लांब उतरलो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, माझा खूप येईल. तुम्हाला बैलगाड्या बघायला भेटेल नाही माहिती, माझा नक्की येणार आहे. आणि आपला पद्मदुर्ग किल्ला. आणि इथंच कुठेतरी झेंडा असतो आणि गाड्या तिकडून स्टार्ट होणार आहेत. इथून गाडी होती. चला मग गाड्या बघायला.
असतात. सर्वप्रथम स्वागत करतोय.
बघा, आपण पोचलो आता.
त्याचप्रमाणे निश्चितच रसिक प्रेक्षकांना सांगू इच्छितोय, हौशी बैलगाडीचा जो गट आहे त्याच्यासाठी सुद्धा जी बक्षीस आहेत ती पुढील प्रमाणे असणार आहे.
तो बघताय समोर समालोचक कक्ष, तिथं समालोचक समालोचन <laughs>
प्रथम क्रमांकासाठी कूलर असणार आहे, द्वितीय क्रमांकासाठी सायकल असणार आहे आणि तृतीय क्रमांकासाठी टेबल फॅन.
आणि सायकल वगैरे आहेत तिथं वाटतं.
बैलगाडी हौशी गट. तदनंतर
आपल्याला शेंगदाणे खावते कोणतरी. चला शेंगदाणे खायला.
आपण पाहतोय बैलगाडी प्रथम क्रमांकाचा जो गट असेल, पहिला गट असेल तो हौशी गट होता आणि पहिला गट, पहिल्या गटामध्ये थोडासा फरक केलाय.
बघा शेंगदाणे. जर गाडी फिरली ना वरती, त्याचा धुरला उडाल, धुरला
प्रथम क्रमांकासाठी कूलर, द्वितीय क्रमांक सायकल, तृतीय क्रमांक स्टँड फॅन.
पुलन खावायला लागेल.
तर
तर समोर तिकडे गाड्या आहेत सगळ्या.
हॅलो, बैलगाडीचा गट 2 मध्ये आपण पाहणार आहोत कूलर 36 लिटरचा असणार आहे.
आणि हा झेंडा इथून स्टार्ट होता, तिकडून डायरेक्ट आपण आलो ना तिकडनं, तिकडे डायरेक्ट जातात.
द्वितीय क्रमांकासाठी सायकल, तृतीय क्रमांकासाठी स्टँड फॅन. तर बैलगाडीचा गट क्रमांक 3 मध्ये कूलर 48 लिटर.
हे बघा दोघं जण चालेत बघ वरती. पोरी बघायला आलेत, पोरी बघायला. बघा हात करते बघा, पोरी बघायला आलेत, पोरी गाड्या बघायला आलेत ते. कुठेतरी एका शोधले असेल त्यावेळी इथं आणि तिथं गेलेत. नाव नाही सांगत त्यांचा, तुम्ही वालका कोण असतील ते. हे माणसं बघा असे मुंग्यांसारखे असतात इकडे येताना. गाड्या चालू होतील ना. पहिला आता घोडागाडी आहे बघा, घोडे.
कुणाला कोण येईल वाटतंय? नावं माहिती आहेत? घोड्यांची नावं नाही माहिती, बैलांची बरोबर याला नावं माहिती आहेत. हा थोडा वेळ वाट बघायची येण्याची. तेव्हा गेले पण पारा कसा 12 एक घोड्या गाड्या आहेत अजून गेल्या.
स्पर्धेसाठी मोठ्या प्रमाणात
अजून बाकी आहेत.
आणि 4 नंबरसाठी खूप सरस पाहायला मिळतो.
हे जरासं एक घोड एक घोड. आणि हा का आपले अध्यक्ष आलेत, अध्यक्ष तात्पुरते अध्यक्ष.
यांच्यावरील पहिला सन्मान, पहिला सत्कार मी घेतोय.
सुटल्या गाड्या. आणि ते बघा वर गेलंय पब्लिकांना ठोकायला.
यांना सन्मानित केलं जात आहे.
ती बहुतेक वर चाललंय घरी.
पाटील यांना सन्मानित करतोय. या मंचावरती आपण पाहतो
आणि एक गाडी तिथंच राहिलाय.
सर्वांची शब्द सन्मान मी सादर करतोय.
हा आमचा आमदार, दमदार आमदार म्हणून
या
कोणला सगळी सगळी लोक आपली तर बघत असतील.
त्याचबरोबर बैलगाडी संघटनेचे माजी अध्यक्ष आदरणीय
बघा आल्या गाड्या आल्या.
अरविंद गायकवाड, अरविंद गायकवाड यांना सुद्धा आपण या ठिकाणी सन्मानित करतोय. माजी प्लेयरला सुद्धा आपण या ठिकाणी सन्मानित करतोय. आदरणीय आमदार महेंद्रसिंग दळवी यांच्या. आणखी एक मी सूचना करतोय, जी पंच कमिटी आहे त्या पंच कमिटीला एक विनंती असणार आहे, एका घोडागाडीचे जे नंबर आहेत 1, 2, 3
हे बघा खोंडरा, हे बघ आले कारण इकडं.
हा काय मध्ये आला एवढं जावा.
नक्कीच मी विनंती करतोय सागर चोलकर.
आणि ही बघा धुरवल.
पाईपलाईनसाठी 60 कोटीचा निधी या आपल्या सर्वांच्या लाडक्या आमदारांनी इथे आणलेला आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आमदारांसाठी. मोठ्या प्रमाणात निधी या शहरासाठी आपल्याला दिलेला आहे. आमदारांना खूप धन्यवाद देतोय.
आणि गाडी पुन्हा फिरून घरी.
त्यानंतर जर आपण पाहिले तर दोन टर्ममध्ये आमदार झालेले आहेत महेंद्र बोलले आज आपल्या बरोबर आहेत. परंतु या मंचावरून
काय विषय चालू आहे? काय विषय चालू आहे?
डाव्याला मारतात ना, डाव्यालाच मारू आता.
बघा गाडी आल्या आहे कुठतात. कोणाची गाडी आली? कोणतरी इथनं धावत गेला, आमची आली आमची आली करत. उंडगावचा कोणतरी होता, उंडरगावचा. आणि बघा सुटले पण. ए गाडी आली. आई आई आई, हे बघ, हे बघ, हे बघ.
गाडी पलटी अडवण्याचा प्रयत्न करा, अडवण्याचा प्रयत्न करा, अडवण्याचा प्रयत्न करा.
अरे ड्रायव्हर इथं पडला.
बैलांना थांबवा, थांबवू शकताय. थांबले थांबले, बैल कंटाळले, पकडा.
अरे इथं पडला कोणतरी. अरे घसपडत जा होता.
बैलगाडी गट क्रमांक 2 मात्र परतीच्या मार्गावर एकदम सुरस लागली. प्रेक्षकांमध्ये गाड्या आलेल्या आहेत आणि प्रेक्षकांमध्ये गाड्या आल्यानंतर आता काय करतो गाडी. एक बैल मात्र सुटून आलेला आहे, जरा लक्ष ठेवा. एक गाडी
इकडून गाडी आहेत.
खालच्या अंगावर सुद्धा गाड्या वेगाने बांधलेल्या आहेत. तिथे काय होणार?
कुठल्या आहे?
पाहूया गाडी किती नंबरला येते. लाजवाब धावलेली आहे गाडी. वेल्डन मित्रा, फार एकदा बरोबर अडकून घेतली.
हा बघा, हा बैल सुटला.
अंतिम क्षणात जर
आता गाड्याला रे काय झालाय?
अरे छोट्या छोट्या मुलांना घेऊन कशाला मध्ये थांबताय?
आईला.
इथे आपण पाहतोय साखरे ग्रुपची गाडी द्वितीय क्रमांकाची मागची होईल ठरते. म्हणजे तडकांचा निर्णय त्यावेळेला तो कंप्लीट होईल.
आता या.
परंतु यांची गाडी आपण पाहतो तृतीय क्रमांक. अभिनंदन. आणि तिसऱ्या क्रमांकावर विराजमान झालेली गाडी आपण पाहतोय. विकास दिवेकर विकास दिवेकर आपण कृपया मंचाकडे चालायचं आहे. विकास दिवेकर, सन्माननीय विकास दिवेकर.
गाडी व गाडी.
इकडं राह.
माध्यमातून आपण जर पाहिलं तर मुरुड शहर शिवसेना शाखा आणि कट्टर समर्थक दलवी साहेबांचे याच्या माध्यमातून भव्यदिव्य बैलगाडीची जंगी शर्यत या ठिकाणी आयोजित केली. या शर्यतींना शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेले आदरणीय प्रकाश दलवी, मी पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतोय आणि अर्थात रसिक प्रेक्षकांना सांगू इच्छितोय, 11 तारखेला होणारी भव्य दिव्य बैलगाडीची जंगी शर्यत, बिनजोडची शर्यत अलिबाग तालुक्यात पहिल्यांदाच पाहायला मिळणार आहे.
अगो इकडे.
कारण बिनजोडची शर्यत तुम्हाला पाहायला मिळेल तर ते महाराष्ट्रामध्ये नामांकित बैल आपल्याला पाहायला मिळतील. तर
कोणची गाडी होती ती? ती बघितली ती आता अमोल कोतवाल. चला, दुसरी एक नंबर कोणची आली? ती गाडी एक नंबर आली ती कुठं गाडी?
म्हात्रे.
काय?
जे आणि ट्रॅक्टरचा विजयी. हे कोणचे आहे? बघा, ह्यांचा नंबर आलाय कुठला तरी. गाडी नाही बोलते. फायनलचे आहे. आणि हे बघा आपल्या घरातली गाडी. हे यायला गुलायला रोडवा. माझ्या नको मला आंघोळ. किती नंबर आला आपला?
2 नंबर.
बैलांची नाव सांग.
तुला बटकी.
हा. किती कशात होते, कुठल्या गटात? आपल्या बघा, एवढे सारे बक्षीस आहेत. 2 3 4 2 3
थोडा वेळ थांबू, थोडा वेळ थांबू का?
4 सायकली आहेत आणि फ्रीज, वॉशिंग मशीन, AC वगैरे बराच काय आहे. मित्रांनो, व्हिडिओ आपण इथंच एंड करतोय. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, जर नसेल आवडली तरी सुद्धा लाईक करा. आणि जर तुमचा घरी मित्र बसलेला असेल, तो आला नसेल इथं काशीदला, काशीद नाही सॉरी मुरुडला गाड्या बघायला, तर त्याला सुद्धा व्हिडिओ पाठवा, शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण असंच एका आरझोट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.